जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 22 मे सन 1674 अक्झेडेन किल्ले रायगडावर दाखल. कालच शिवाजी महाराज प्रतापगडावरून परतल्याचे कळताच हेन्री पुन्हा शिवरायांची भेट घेण्यासाठी प्रयत्नशील झाला. गड चढून यावे असा हुकूम मिळाला. बलदंड रायगडची अभेद्यता, मजबूती आणि खडा गड जिंकणे प्राय का असते याची प्रचिती आली. एक प्रहारानंतर तो रायगडावर पोहोचला. हेनरी अक्झेडिने सांगतो की गड फितुरीखेरीज अभेद्य असून महाल, दरबार, प्रधानांची घरे मिळून 300 इमारती आहेत. याची नोंद घेता शिवरायांना राजधानी म्हणून निर्माण रायगड नगर होते. 22 इसवी सन 1681 गोव्याच्या गव्हर्नरचे अधिकृत वकील पाठविले एक पत्र. गोव्याचा गव्हर्नर ओतोनियू पाईश यांनी डिचोलीचे हवालदार अनंत यास एक पत्र लिहिले. पत्र लिहून मागे रामजी ठाकूर नावाच्या वकील बनवणाऱ्याबाबत जी फसवणूक झाली ती पुन्हा होऊ नये म्हणून त्याने हे पत्र लिहिले असून त्यात तो लिहितो की मी गोव्याबाहेर असल्याकारणाने छत्रपती संभाजी महाराजांच्या वकिलाबाबत माझ्या हवालदाराने जे पत्र मला पाठविले त्याचे उत्तर मी तुम्हास पाठवू शकलो नाही. आपण सांगता प्रमाणे आपल्या वकिलाजवळ अधिकृत कागदपत्रे नसतील तर वकिलाशी मला राजनैतिक बोलणे करता येणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांकडून त्याने बोलणी करण्यासंबंधी अधिकृत कागदपत्रे दस्त आणावयास हवेत. मागे रामजी ठाकूर यांच्या बाबतीत जे घडले ते पुन्हा घडावयास नको. या सर्व गोष्टींची पूर्तता झाली की मला कळविणे, त्यानंतर मी माझे अधिकृत आज्ञापत्र पाठवेन. 22 मे इसवी सन 1682 औरंगजेब बादशहा औरंगाबादेस पोहोचला. औरंगजेब बादशहाच्या मनात स्वराज्यावर चौफेर चढाया स्वाऱ्या करून छत्रपती संभाजी महाराजांना पुरते नमोहरम करून टाकावे असे वाटत होते. त्यामुळे ब्राह्मणपुरी आल्या आल्या शहाजादा मुअज्जम यास भरपूर सैन्य देऊन तळकोकणाची मोहीम देऊन रवाना करण्यात आले. तर हसन अलिक यास कल्याण भिवंडीकडे रवाना करण्यात आले. परंतु या मोहिमेत वाटावे असे यश पदरी पडले नाही. त्यामुळे आता आपण नेतृत्व करावे, किंबहुना आपण जातीने हजर राहिल्यास यश होईल, यश येईल असे वाटून गेले. 3-4 महिने बुऱ्हाणपूर आनंदात राहिलेल्या औरंगजेबाने 18 फेब्रुवारी इसवी सन 1682 रोजी ब्राह्मणपूर सोडले व औरंगाबादेस पोहोचला. 22 मे इसवी सन 1684 औरंगजेबास सिकंदर आदिलशहाने लिहिलेल्या पत्राचा सारांश.
दिलेर खानाने घेतलेला ऐवज परत मिळावा. सर्जा खानला घालविले म्हणजे तो छत्रपती संभाजी महाराजांस मिळेल. त्याऐवजी त्याला क्षमा करावी. उलट त्याला फौज देऊन मराठ्यांचे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पारिपत्य करण्यास त्याला वापरू. सर्जा खानची जहागिरीचा मुलूक आपल्याकडे आला आहे, तो सांगोला व मंगळवेढा इत्यादी परत द्यावा. शहाजादा व त्यांच्या सरदारांनी केलेली ठाणी उठवावी. माझे मुलखातील वसूल माल द्यावा, म्हणजे मी मराठ्यांचे परिपत्य करेन. पातशहांनी आपल्या फौजा आपल्या मुलखात चाकणकडच्या बाजूकडून शत्रूवर सोडवाव्या. छत्रपती संभाजी महाराजांकडे माझा गेलेला मुलूक मला देण्यात यावा. छत्रपती संभाजी महाराजांचे पारिपत्य केल्यावर माझ्या मुलखात कोणतीही लढाई होऊ नये. छत्रपती संभाजी महाराज शरण आल्यावर माझा त्यांच्याकडे गेलेला मुलूक, मी त्यांचा घेतलेला मुलूक परत करून त्यांच्याशी सख्य ठेवता येईल.